आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी धानोरी परिसरात मुसळधार पावसामुळे रस्त्याला आले नद्यांचे स्वरूप, अनेक दुकानात घरांमध्ये पाणी शिरले. विश्रांतवाडी धानोरी परिसरामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय होऊन रस्त्यांना नद्यांचे स्वरूप आले होते. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या अनेक दुकानांमध्ये रस्त्यावरील कमरे इतके पाणी शिरले, तसेच अनेक सोसायटी घरांमध्ये पाणी शिरले होते. या पाण्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती. या परिसरामध्ये अशा प्रकारचे रस्त्यांना नद्यांचे स्वरूप येणे व दुकानात घरांमध्ये पाणी शिरणे हे दरवर्षी नित्याचेच झाले आहे. या ठिकाणी पूर्वीचे नैसर्गिक प्रवाह ओढे नाले होते, त्या ठिकाणी भराव टाकून अनेक बेकायदेशीर बांधकामे झाली आहेत. त्यामुळे नैसर्गिक नद्या ओढ्यांचे प्रवाह स्रोत हे बंद झाले. त्यामुळे अशी परिस्थिती दरवर्षी निर्माण होत आहे, असे स्थानिकांनी सांगितले. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, प्रशासन यांच्याकडे वारंवार तक्रार करून देखील यावर ठोस अशी उपाययोजना केली नाही. धानोरी जकात नाका, भैरवनगर, आनंद पार्क, सर्वे नंबर एकोणपन्नास या ठिकाणच्या अनेक नागरिकांनी याबाबत तक्रारी केल्या आहेत. घराची सीमा भिंत पडून नुकसान झाले तर काहींच्या घरामध्ये थेट बेडरूमपर्यंत रस्त्यावरचे घाण पाणी शिरले आहे. त्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केला. हे केवळ आणि केवळ पाण्याचे नैसर्गिक प्रवाह बंद झाल्यामुळेच झाले आहे. त्यामुळे हे नैसर्गिक प्रवाह त्यावरची अतिक्रमणे काढून पूर्ववत करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. जर यावर कायमस्वरूपी तोडगा काढला नाही तर सर्वसामान्य जनतेतर्फे आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला. यापूर्वी अनेक वेळा Action Maharashtra News यावर अनेक वेळा आवाज उठवला आहे, परंतु यावर अद्यापही ठोस उपाययोजना केली नाही.
आता लय लॉस आहे माझं पण काढ, माझं काढ. थांब ना जरा. नाही.
साफल्य बिल्डिंग कचराकुंडीपासून नाल्याचा प्रवाह गेटच्या दिशेने वळून मूळ महालक्ष्मी अपार्टमेंट यांनी अतिक्रमण करून अंडरग्राऊंड पाईप टाकून सीमा भिंत बांधली आहे. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होतो.
तसेच नाल्याला अवरोध केल्यामुळे निर्माण होणाऱ्या पाण्याच्या साच्याने जा निचरा होण्यासाठी एक छोटेसा मार्गिका त्यांनी बनवलेली आहे, जे की सर्वस्वी नियमाला धरून नाही. करून पाण्याला अडथळा निर्माण केला जात आहे. कॉर्पोरेशननी त्वरित कारवाई करावी. ही सदरची कचराकुंडी नाल्यावरती बनवण्यात आलेली आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.